15 जानेवारी 1949 रोजी जनरल करिअप्पा यांनी भारताचे पहिले लष्कर प्रमुख म्हणून सैन्य दलाची सूत्रे हाती घेतली होती. म्हणूनच 15 जानेवारी हा दिवस भारतीय सैन्य दिन म्हणून साजरा करण्यात येतो. यंदाचे हे 73वे वर्ष आहे. भारतातील British Commander in Chief General Sir Francis Bucher यांच्याकडून करिअप्पा यांनी सूत्रे हाती घेतली होती. या ऐतिहासिक क्षणानिमित्त 15 जानेवारी हा सैन्य दिवस म्हणून साजरा केला जातो. भारतीय लष्कराला गौरवशाली इतिहास आहे. भारत स्वातंत्र्य झाल्यानंतर चीन आणि पाकिस्तानबरोबर झालेल्या युद्धात तसेच कारगिलमध्ये दहशतवाद्यांनी केलेल्या घुसखोरीच्या वेळी निर्भयपणे भारतीय जवानांनी शत्रूचा पराभव केला. स्वातंत्र्योत्तर काळामध्ये देशात शांतता प्रस्थापित करण्यामध्येही जवानांचा सहभाग आहे. युद्धजन्य परिस्थिती नसतानाही हिमालयातील गोठवणाऱ्या थंडीत, थरच्या उष्ण वाळवंटामध्ये आणि ईशान्येकडील दाट जंगल परिसरामध्ये डोळ्यात तेल घालून रात्रंदिवस जवान देशाच्या सीमांचे रक्षण करीत असतात. युद्धाचा काळ वगळता एखादा पेचप्रसंग सोडवण्यासाठी, गुप्त माहिती गोळा करण्यासाठी, शत्रूच्या हालचालींवर नजर ठेवण्यासाठी किंवा एखादी विशेष मोहीम राबवण्यात वायुदलाची भूमिका ही नेहमीच महत्त्वाची असते. भारतीय नौदल हे जगातील पाचव्या क्रमांकाचे नौदल आहे. युद्धनौका, पाणबुड्या, आण्विक पाणबुड्या, विमानवाहू युद्धनौका, विनाशिका, कार्वेट अशा सामरिक आयुधांनी भारतीय नौदल सुसज्ज आहे. तिसरा, भूदल हा भारतीय लष्कराचा कणा आहे. भारतीय सीमांचे रक्षण करण्यात आणि दहशतवाद्यांची घुसखोरी रोखण्याचे महत्त्वपूर्ण काम भूदलाकडून केले जाते. भारतीय भूदल हे जगातील तिसरे सर्वाधिक मोठे लष्कर आहे. सैन्य दिनानिमित्त सोशल मीडियावरही सैन्याच्या जवानांना सलामी दिली जात आहे. SN न्यूजसाठी संपादकीय विभाग.